मी मागील 4 महिन्यापासून मावळ लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावी याकरता आग्रही होतो आणि आज देखील आहे. जोपर्यंत अधिकृत घोषणा होत नाही तोपर्यंत आम्ही आमची बाजू मांडण्याचं काम सातत्यानं वरिष्ठांशी, आमच्या पक्षातले असतील किंवा महायुतीतल्या भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि मित्र पक्षातल्या देखील नेत्यांपर्यंत मांडण्याचं काम केलेलं आहे. शेवटी ही जागा मागत असताना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व आहे आणि आम्हाला ही जागा मिळावी याकरता आम्ही आग्रही होतो. आदरणीय दादांनी जी काही भूमिका किंवा जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करू. दादांचा जो आदेश येईल त्या आदेशाचं पालन करून सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उद्याच्या उमेदवाराच्या मागे खंबीरपणानं उभं राहू. 4 महिन्यापूर्वी असेल किंवा आजही मी त्याच वक्तव्यावरती ठाम आहे. मी कुठेही यू टर्न घेतलेला नाही. माझा सरळ रनवे आहे, मी त्या सरळ पद्धतीने जाणार.